Hello friends, welcome to Doctor Aru Healthy Lifestyle channel. आजची रेसिपी ना खूप खास आहे. Iron, folic acid, vitamin C, vitamin A आणि फायबर्स यांनी रिच अशी हेल्दी रेसिपी आज आपण बघणार आहोत, पण वेगळ्या पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया. बघूया आधी इन्ग्रेडियंट्स काय काय लागतात ते. तर आजची रेसिपी आहे पालक पनीर पुलाव. त्यासाठी आपण घेतलेला आहे ब्लांच्ड पालकची प्युरी. त्यानंतर भरपूर मोठ्या प्रमाणात मी इथे घेतलेलं आहे एक मोठा बाउल पनीर. इथे घेतलेली मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट, चिरलेली ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची, बारीक चिरलेलं गाजर, बारीक चिरलेला टमाटा, कांदा बाकी आपण मोठ्या मोठ्या स्लाइसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे, जसं आपण बिर्याणीसाठी कट करतो. चला तर मग बघूया टेम्पटिंग दिसणारी आणि शरीरासाठी अगदी लाभदायक अशी रेसिपी जी आहे पालक पनीर पुलाव. बघूया झटपट पंधरा मिनिटात ही रेसिपी कशी तयार होते ते. पुलावसाठी आपण इथे घेतलेले आहेत इंडिया गेट बासमती राईस. तुम्ही घरातला इतर कोणताही सुट्टा तांदूळ वापरला तरी सुद्धा चालेल. आता सर्वप्रथम आपण हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता सुरुवात करूया कृतीला. मी आजचा पुलाव बनवते कुकरमध्येच. तर मी इथे घेतलेलं आहे स्टीलचं माझं प्रेस्टीजचं कुकर. त्यामध्ये ॲड करूया एक चमचा तेल आणि एक चमचा तूप. तुपाने पुलावला छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे मी इथे तुपाचा वापर केला. शक्यतो मी घरात गाईचंच तूप वापरते. गाईच्या तुपाने आपल्याला कॉन्स्टिपेशनचा अजिबात त्रास होत नाही आणि गाईचं तूप हे शरीरासाठी लाभदायक असतं. आता यामध्ये ॲड करूया मसाले. पाव चमचा जिरं आणि अख्खे खडे मसाले मी इथे ॲड केलेले आहेत, ज्यामध्ये आहे चक्री फूल, काळी मिरी आणि लवंग, काळी वेलची आणि हिरवी वेलची. सोबत आपण ॲड करूया स्लाइस केलेला कांदा. आता याला छान असं तेलावर परतवून घेऊया. वा वा वा, खमंग असा वास येतोय. पावसाळा सुरू झाला की अशा थंडगार वातावरणात की नाही नुसताच भात खाण्यापेक्षा जर आपण पुलाव बनवून खाल्ला तर आपल्या पोटात भाज्या पण जातात आणि पुलाव ह्या पावसाच्या थंडीच्या दिवसात खायला उत्तम लागतो. आता कांदा आणि मसाले एक दोन मिनिटं तेलावरती परतू देत, आपण त्यांना वाफवून घेऊया. दोन मिनिटांनी चेक करायचंय कांदा चांगला ब्राऊन झालाय का. जर नसेल झाला तर पुन्हा आपण कांद्याला एक दोन मिनिटं परतून घ्यायचंय आणि एक दोन मिनिटासाठी लीड ठेवून कांद्याला छान वाफवून घ्यायचंय.
चला आता कांदा आपला चांगला ब्राउनिश रंगावर परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर यांची पेस्ट ॲड करायची आहे. आता बघा या पुलावमध्ये आपण बाकी काही तिखट ॲड नाही करणार आहोत, त्यामुळे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट चांगली झणझणीत झाली तर पुलाव पण छान असा झणझणीत होतो. आता ही पेस्ट ॲड करून झाल्यावर आपण सोबतच यामध्ये ॲड करूया थोडासा टमाटा जो आपण बारीक चिरून घेतलेला आहे आणि याला छान आपण परतून घेऊया. पुलाव तुम्ही कुकरमध्ये बनवा किंवा एखाद्या भांड्यामध्ये बनवा, जर आपण पाण्याचं योग्य प्रमाण आणि सुटे तांदूळ वापरले तर पुलाव छान सुटसुटीत पण होतो आणि खायला अगदी उत्तम लागतो. हा पुलाव तुम्ही तुमच्या लहान मुलांना सुद्धा देऊ शकताय, जेणेकरून त्यांच्या पोटात पालक, शिमला मिरची, गाजर, पनीर हे सगळे पदार्थ एकत्र जातील आणि मुलं आवडीने पण खातील. चला तर मग इथे आपला टमाटा चांगला परतून झालेला आहे आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट पण तेलावर चांगली परतून झालेली आहे. आता दोन मिनिटं आपण लीड ठेवूया आणि याला छान वाफ काढून घेऊया, जेणेकरून मसाले कांद्यामध्ये चांगले मुरतील. चला आपले मसाले आता कांद्यात चांगले मुरलेले आहेत. आता आपण इतर भाज्या ॲड करून घेऊया. इथे मी घेतलेले आहेत साधारण दोन बारीक चिरलेले गाजर आणि एक बारीक चिरून घेतलेली ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची. यांना पण आपण मिश्रणात चांगलं मिक्स करून घेऊया आणि या भाज्यांना सुद्धा मसाला मुरण्यासाठी आपण एक दोन मिनिटं लीड ठेवून वाफवून घेऊया. चला तर मग दोन मिनिटात आपल्या भाज्या छानपैकी मसाल्यात मुरलेल्या आहेत. आता आपण इथे ॲड करूया पालकची प्युरी. पालकची प्युरी आपण थोडी उशिरा ॲड करतो कारण आपण ऑलरेडी पालक चांगलं ब्लांच केलेला आहे आणि आपण पुलाव कुकरमध्ये बनणारा बनवणार आहोत, त्यामुळे पालक हे चांगलंच शिजणार आहे. त्यामुळे आपण पालकला आधी ॲड केलेलं नाहीये. वा वा वा, काय रिच कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता छान असा हिरवा कलर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. आता मी ॲड करते एक मोठा बाउल पनीर, जेणेकरून भरपूर प्रोटीन्स आपल्या शरीराला मिळावेत. चला आता पनीरला छान मिक्स करून घेऊया पालक प्युरी आणि भाज्यांसोबत. आणि मग पुन्हा एकदा आपण हे जे सगळं मिश्रण आहे यामध्ये ॲड करणार आहोत थोडंसं मीठ, एक पाव चमचा हळद आणि या मिश्रणाला चांगलं परतून घेणार आहोत.
हे मिश्रण चांगलं परतून झालं की याला पण आपण दोन मिनिटं लीड ठेवून वाफ काढून घ्यायची आहे आणि मग आपण आपले राईस यामध्ये ॲड करायचे आहेत. दोन मिनिटं झालेली आहेत, चांगली उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता उकळ आल्यानंतर आपण यामध्ये ॲड करूया आपण मगाशी स्वच्छ धुवून घेतलेले इंडिया गेटचे बासमती राईस, जे छान सुट्टे पण आहेत आणि लांबडे पण आहेत.
बिर्याणी आणि पुलावसाठी मला तरी इंडिया गेट राईस बेस्ट वाटतात.
आता मी हे सगळे तांदूळ आपल्या कुकरमध्ये ॲड करून घेते. तांदळाला सुद्धा आपण पालक प्युरीमध्ये आणि आपल्या सगळ्या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या पुलावला मसाला अगदी चांगला मिक्स व्हावा. आता यामध्ये आपण गरजेप्रमाणे अगदी थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे, कारण भाज्यांचं पाणी सुटणार आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण अगदी बेताने वापरायचं आहे. मी इथे फक्त पाव तांब्या पाणी वापरलेलं आहे. आता मी ॲड करते बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि यामध्ये मी ॲड करणार आहे पाव लिंबूचा रस. लिंबूचा रस आपण यासाठी ॲड करायचा आहे की टेस्ट थोडी बॅलन्स झाली पाहिजे आणि पालक पचायला पण सोपं गेलं पाहिजे. आता यामध्ये ॲड करूया आपण थोडंसं साजूक तूप, गाईचं तूप, जेणेकरून अजून छान फ्लेवर येईल आपल्या पुलावला. आता आपण काय करायचंय, कुकरचं झाकण बंद करून घ्यायचंय आणि फक्त दोनच शिट्या काढून घ्यायच्या, त्यापेक्षा जास्त शिट्या द्यायच्या नाहीत. आणि मग आपला पालक पनीरचा हेल्दी पुलाव तयार आहे. Proteins, iron, folic acid, vitamin A, vitamin C आणि फायबर्स यांनी रिच असा पालक पनीर पुलाव. तुम्ही पण पावसाळ्यात घरीच अशा हेल्दी रेसिपी बनवा आणि पावसाळ्यात आरोग्याची काळजी घ्यायला विसरू नका. स्वस्त खा आणि स्वस्थ रहा.